कोणतरी आलंय माझ्या दरवाजावरती. काय पप्पा?
सरप्राईज आहे तुला.
आता पप्पाने काहीतरी सरप्राईज आणले, थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा पप्पाने काय ते.
उघड उघड.
तर मी ते सरप्राईज खोललेलं आहे आणि पप्पांनी मला हे काहीतरी आणलेलं काय बाबा बघते. तर ना थांबा, ते खोलताच येईना. जे करा पकडा, दाखवा. आणि आणलेलं पप्पांनी ब्लॅक कलर आहे, अजून पिंक कलर मध्ये पण आणलेले, अजून कुठला कलर आहे, पिंक कलर मध्ये पण आणलेलं आहे, अजून ह्या कलर मध्ये पण आणलेलं. तर बघा खूप छान आणलेलं आहे पप्पांनी.
आणि मी चित्री केळ्या खाल्लेली आहेत बाहेरून, ते आता खाता जेवल्याच्या नंतर मी खाणार आहे.
हा, मी पण खाल्लं. हे बघा सगळे, आणि हे आणलेले पप्पांनी माझ्यासाठी.
हा,
Thank you पप्पा.
Welcome.